अभिनेता अक्षय कुमार, परेश रावल आणि सुनील शेट्टी यांचा फिर हेरा फेरी सिनेमा कुणी पाहिला नसेल असं कुणी सापडणार नाही. या सिनेमात पच्चीस दिन में डब्बल असं म्हणत लक्ष्मी चिटफंड नावाची कंपनी पैसे घेऊन गायब झाली असं दाखवलं होतं. अशीच घटना प्रत्यक्षात नवी mumbai आणि मीरा भाईंदर परिसरात घडली. लोकांना गुंतवणूक करायचं सांगून ही कंपनी फरार झाली. त्यामुळे तब्बल तीन लाखांहून अधिक लोकांना मोठा धक्का बसला आहे. टोरेस कंपनीचा हा आर्थिक घोटाळा नेमका काय आहे? टोरेस कंपनीचं बिझनेस मॉडेल नेमकं कसं होतं? हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या काही महिन्यांपासून mumbai त गुंतवणुकीवर घसघशीत रिटर्न्स देणाऱ्या टोरेस कंपनीच्या बिझनेस मॉडेलची जोरदार चर्चा सुरू होती. टोरेस ही विदेशी कंपनी असून ही कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांच्या विक्रीचा व्यवसाय करते. गेल्या वर्षी या कंपनीने mumbai त पहिले कार्यालय सुरू केले. त्यानंतर mumbai त टोरेस कंपनीच्या कार्यालयांची चेन तयार झाली होती. नवी mumbai सह दादर, सानपाडा, मीरा रोड, कांदिवली, कल्याण, ग्रँट रोड परिसरात अशा एकूण सहा शाखा या कंपनीच्या आहे. या कंपनीने तीन टक्के ते अकरा टक्के असा परतावा मिळेल असं आमिष देऊन लोकांना गुंतवणूक करण्यास सांगितलं. लोकांनी याच लालचेपोटी दहा हजार ते दहा लाख अशी गुंतवणूक केल्याचं समोर आलं. टोरेस कंपनीचं बिझनेस मॉडेल नेमकं कसं होतं जाणून घेऊ. टोरेस कंपनी सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांची विक्री करत असते. मात्र हे दागिने बनावट होते. याविषयी अनेक गुंतवणूकदारांना माहिती होती. मात्र आपल्या गुंतवणुकीवर घसघशीत परतावा मिळत असल्याने बहुतांश गुंतवणूकदारांनी याकडे कानाडोळा केला. टोरेस कंपनीत गुंतवणूकदारांना अवघ्या चार हजार रुपयांपासून गुंतवणूक करता येत होती. ही कंपनी रविवारी पैसे गुंतवल्यास सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्याचा परतावा देत असे. सहा लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर ही कंपनी सहा टक्के व्याज देत होती, तर सहा लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना अकरा टक्के व्याज मिळत होते. सुरुवातीच्या काळात टोरेस कंपनीने उच्चभ्रू इमारतीत घरे, गाड्या आणि दागिने असा आकर्षक परतावा देऊन गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे अनेकांनी डोळे झाकून लाखो रुपये टोरेस कंपनीत गुंतवले होते. अवघ्या काही दिवसांमध्ये व्याजासह संपूर्ण रक्कम परत मिळेल यामुळे गुंतवणूकदार निश्चिंत होते. मात्र गेल्या आठवड्यात टोरेस कंपनीने आपला गाशा गुंडाळला होता. आठ जानेवारीपर्यंत तुमचे पैसे परत मिळतील असे गुंतवणूकदारांना सांगण्यात आले. सुरुवातीला पैसे जमाही झाले, पण मात्र अचानक टोरेस कंपनीचे दादर येथील मुख्य कार्यालय बंद झाले. त्यांच्या पाठोपाठ मीरा भाईंदरमधील देखील शोरूम बंद करण्यात आले. शोरूम बंद झाल्याची माहिती मिळताच पैसे गुंतवणूक केलेल्या लोकांची गर्दी जमा झाली. सगळ्यांनी कंपनीच्या मालकाला आणि एजंटला फोन केले, पण सगळ्यांचे फोन बंद. आता आपली फसवणूक झाली हे लक्षात आल्यानंतर दुकानाबाहेरच लोकांनी ठिय्या ठरला. संतप्त गुंतवणूकदारांनी टोरेस कंपनीच्या mumbai तील तीन कार्यालयांची तोडफोड केली. दादरमधील कार्यालयाबाहेर पोलिसांकडून दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले.
torres कंपनीने जवळपास तीन हजार कोटींचा घोटाळा केल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यामध्ये सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेन्का, तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, तानिया कॅसातोवा, व्हॅलेंटिना कुमार यांचा समावेश आहे. समोर आलेल्या माहितीनुसार कंपनीचा मालक दुबईमध्ये असून संपूर्ण नियोजनासह त्यानं तिथं पळ काढला आणि रातोरात कंपनी बंद केली. सध्या कंपनीतील सर्व लोक फरार असून सर्व दूरध्वनी क्रमांकही बंद आहेत. तेव्हा आता गुंतवणूकदारांच्या पैशांचं काय, तपासातून पुढे काय माहिती समोर येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. टोरेस कंपनीच्या या संपूर्ण स्कॅमबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.